आयुष्यामध्ये कधीही कोणाच्या मागे मागे न करता स्वतःचं गेलेलं मान परत मिळवायचं असेल तर ह्या पाच गोष्टी नक्की कराव्यात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता तरीही लोक तुमचा अपमान करतात. समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची किंमत कमी करत असतो दुसऱ्यांसमोर. आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल, तुमची किंमत करत नसेल. आणि ह्या पाच गोष्टी तुमचा मान, तुमची किंमत नक्की मिळवून देतील. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कोणाच्याही मागे न पडता, कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल. या गोष्टींनी कोणालाही विनंती न करता, कोणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची किंमत परत मिळेल. बघूया तर या पाच गोष्टी कोणत्या आहेत, ह्या आपण शेवटपर्यंत बघा कुठल्या पाच गोष्टी आहेत त्या. पहिली गोष्ट, ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं त्या दिवशी त्याला मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलंच आहे त्याला जाऊ द्या, त्याला मोकळे करा, त्याच्यासाठी रस्ता मोकळा करा, त्याला वाटेल तिथे जाऊ द्या. तुमच्या आयुष्यातून त्याला काढून टाका. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्र फरकसुद्धा पडणार नाही किंवा तुमचं काहीही अडणार नाही. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठले तरीसुद्धा, तुम्हाला कितीही वाईट वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही ते दाखवू नका. ते तुम्ही आवर्जून जपून ठेवा, स्वतःला सांभाळून घ्या. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलं आहे हे दाखवू नका चेहऱ्यावर अजिबात. ज्यांना जायचं आहे ना ते जातील, तुमच्या आयुष्यातून मोकळं करा त्यांना आणि त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या. त्यांच्या वाटा मोकळ्या करा, तुम्ही तुमच्या मार्गाने जा. जिथे आपल्याला मान नाही, तिथे आपला अपमान होत आहे, त्या लोकांपासून दूर राहा. तिथे न थांबलेलं केव्हाही चांगलं असतं आणि तेच बरोबर सुद्धा असतं. हे माहिती आहे की समोरच्याला असं सहजासहजी मनातून आपल्या काढता येत नाही, आयुष्यातून काढता येत नाही, खूप अवघड आहे. पण जर समोरच्याला तुमची किंमत नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काहीही अर्थ नाही, त्याला सोडा. दुसरी गोष्ट, नेहमी त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती नेहमी संकटामध्ये तुमच्यासोबत असतो, सुखदुःखामध्ये तुमच्यासोबत असतो.
पण तुम्ही त्याची किंमत केली नाही. जोपर्यंत तो जो मरेपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही. स्वतः स्वतःसोबत जोडले जा, स्वतःकडे वेळ द्या. जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत आहात आणि तो मात्र निघून गेला आहे, तेवढाच वेळ जर तुम्ही स्वतःसाठी दिला असतं, स्वतःचा आनंद कशामध्ये आहे तो शोधण्यात द्या. आपल्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहू नका आणि हे स्वतः स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. दुसऱ्यांमध्ये तुमचा आनंद शोधू नका. जर तुम्हाला हे जमलं तरच आयुष्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टीचा कधीच त्रास होणार नाही की कोणी तुमच्या आयुष्यातून निघून जातोय का, कोणी गेलंय का आणि कोणी तुम्हाला सोडलं का, यांनी तुम्हाला कधीच फरक पडणार नाही. तुम्हाला त्या गोष्टीचा त्रासही कधी होणार नाही आणि तुम्ही त्रासही कधी करून घेणार नाही स्वतःला की कोणी तुम्हाला सोडून गेलं. तिसरी गोष्ट, आपल्या मनाला शांत ठेवता आलं पाहिजे. कुठलीही भावना नको, राग नको, त्रास नको, द्वेष नको, बदल्याची भावनासुद्धा नको. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका. शांत राहून लढायला शिका. शांत राहून जिंकायला शिका आणि आपला मान परत मिळवायला सुद्धा शिका. स्वतःला शांत कसे ठेवणार? तर स्वतःबद्दल चांगला विचार करून. कोणी मला काहीही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून मी माझी किंमत कमी करणार का, की माझी किंमत होऊ कमी होऊ देणार का? ही गोष्ट डोक्यातून काढून टाका. स्वतःला याच्यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून नाही. चौथी गोष्ट, तुमचे ध्येय, तुमची स्वप्न ही खूप मोठी ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ उरत नाही. मग कोणी तुम्हाला दुःख दिलं का, तुमच्या भावना दुखवल्या का, तुम्हाला त्रास दिला का, तरीही त्या गोष्टीचा तुम्हाला काहीही फरक पडणार नाही, कारण तुम्ही या सगळ्या पलीकडे गेलेले असता. त्यासाठी आधी स्वतःला वेळ द्या. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्याच भावना ठेवू नका. लोकांच्या मागे गेलात तर लोक हाती लावणार नाही. त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेलात तर आपली स्वप्न पूर्ण तरी होतील. तुमचं यश इतकं बोलतं असू द्या की लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. तुमची स्वप्न, तुमचं यश तुम्हाला जो मान परत मिळवून देतील जो तुम्ही गमावलेला आहे. म्हणून लोकांच्या मागे पडणं सोडा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या मागे पडा, स्वतःच्या ध्येयाला पूर्ण करण्याच्या मागे पडा. तेव्हाच तर तुमची स्वप्न पुर पूर्ण होतील. पाचवी गोष्ट, तुम्ही तुमची किंमत वाढवली तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, की पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यामध्ये एंट्री देऊ नका, जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेलेली असते आणि ना तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जा आणि त्या व्यक्तीला कधीच तुमच्या आयुष्यामध्ये परतीचं स्थान देऊ नका. तुम्ही स्वतःला तर बदललं आहे, पण समोरच्याला बदललेलं आहे की नाही याची खात्री केलेली नाही ना, म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यामध्ये येऊ देऊ नका. तुम्ही फार मेहनतीने तुमचं यश मिळवलेलं आहे आणि ते सहजासहजी तर तुमच्या वाईट काळात झगडून तुम्ही मेहनत करून ते मिळवलेलं आहे, म्हणून तुम्ही तुमचं स्थान निर्माण करा. लोकांच्या मागे पळपळ अजिबात करू नका.